ऐका ऐक सखे भाई, ऐका ऐक सखे भाई, अग तुला नवल सांगू काय, अग तुला नवल सांगू काय. काय गवळण मायबाप, त्या गवळणीमध्ये एका गवळणीमध्ये पूर्ण ब्रह्मांडाचा सार जे काही श्रीकृष्ण परमात्म्याचा आहे ते एका गवळणीत लपलेलं आहे. कशी भक्ती म्हणावती, म्हणून भक्तीला किती महत्व आहे मामा बघा. जे भक्तानं एका गवळणीमध्ये पूर्ण रचना केलेली आहे आणि एका जसं काय काय बघा, एक पुस्तक राहते कोणतं कोणतं, त्या पुस्तकाच्या कपटावरच बघल्यानं समजते की बाबा ह्या पुस्तकामध्ये काय दडलेलं आहे. जसं आता आहे हिंदवी किराणा स्टोअर, आता हे किराणा नाव ऐकल्याच्या बरोबर आपल्या लक्षात काय येते, साखर, पत्ती, तेल, मीठ, शॅम्पू, सोडा, साबण, जे काय आपल्या किराणा म्हणलं की सब येते. तसं श्रीकृष्ण परमात्म्याची काय लीला आहे एका गवळणीच्या, फक्त एका गवळणीच्या माध्यमातून समजायला लागलेलं आहे. त्या आमच्या अज्ञान जडमूळ जीवाला अशी भक्तीची लीला आहे मायबाप. म्हणून पुढे सांगतात, ए ब्रह्मांडाची साठवण आ चोरी केली म्हणून या कुकळाची बंधना,
गवळणीवरती खुश होऊन आदरणीय आपल्या येथील.
आ योगी केली आ तोडी केली मनोनिया उखळाची बंधना. झालं बाबा, अंतरा घेतो, हे द्रौपद घेतो. ऐका ऐका सखे बाई, ऐका ऐका सखे बाई, तुला नवल सांगू काही, अरे तुला नवल सांगू काही, त्रैलोक्याचा.